TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. लोकसभा निवडणूक अवघ्या एका महिन्यावर येऊन ठेपली आहे. मात्र अद्यापही महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागांबाबतचा तिढा सुटलेला नाही. काही मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा करण्यात आली. महायुतीकडून शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणता उमेदवार दिला जाणार याकडेही लक्ष लागलेलं होतं. अशात आता शिरूर लोकसभा मतदारसंघात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शिवाजीराव आढळराव पाटील यांची अजित पवार गटाकडून शिरूर लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित झाली आहे. आज अजित पवार शिरूर लोकसभा मतदारसंघात बैठका घेत आहेत. अजित पवारांनी अमोल कोल्हेंविरोधात डाव टाकला आहे. शिरूरमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधून शिवाजीराव आढळराव पाटलांना उमेदवारी दिली जाणार आहे. याबाबतची घोषणा आज सकाळी दिलीप मोहितेंच्या बंगल्यातील बैठकीत केल्याची माहिती मिळत आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमोल कोल्हे खासदार आहेत. अमोल कोल्हे यांना पाडणार म्हणजे पाडणारच असं म्हणत अजित पवारांनी थेट बोलूनच दाखवलं. त्यामुळे आता शिरूरमध्ये महायुतीकडून उमेदवारी कोणाला मिळणार याच्या चर्चा रंगल्या होत्या. महायुतीकडून शिरूर मतदारसंघ अजित पवारांना सोडण्यात आला. शिरूरमधून लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या आढळराव पाटलांनी थेट राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी आढळरावांविरोधात विजय मिळवला होता. अमोल कोल्हेंना निवडून आणण्यात अजित पवारांचाच हात होता. कोल्हेंना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केल्याचं अजित पवारांनी जाहीरपणे अनेकदा बोलूनही दाखवलं. अशात आता यावेळी या मतदारसंघात कोण बाजी मारणार याकडेच राज्याचं लक्ष लागलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.